नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या सर्वांगीण विकासासाठी 80,000 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. भारतीय लष्करातर्फे ब्राह्मोस क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. पुरस्कार परत करणाऱ्यांची निषेध व्यक्त करण्याची पद्धत अयोग्य, मार्च फॉर इंडिया मोर्चात व्यक्त करण्यात आलं मत. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या, मतमोजणी केंद्रांवर चोख सुरक्षा व्यवस्था. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत फिरकी गोलंदाजांच्या जादूमुळे भारत आणि दक्षिण आफ्रिका संघाची दाणादाण. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीरच्या सर्वांगीण विकासासाठी 80,000 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. ते आज श्रीनगर इथं जाहीर सभेत बोलत होते. हे पॅकेज म्हणजे केवळ सुरुवात असून यामुळे राज्यातल्या युवकांना आर्थिक पाठबळ मिळून आधुनिक काश्मीरची निर्मिती होईल असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला.
ये विकास जम्मू हो, कश्मीर वैली हो या लद्दाख हो, हर एक की आवश्यकता के अनुसार विकास को प्राथमिकता देकर के आगे बढ़ाने की मेरी चर्चा मुख्यमंत्री जी और वित्त मंत्री के साथ हुई है और उसी की तरह उसको आगे बढ़ाया जाएगा और नौजवानों के भरोसे से एक नया कश्मीर, एक नया ताकतवर कश्मीर उसे बनाने के लिए और आगे बढ़े।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मूमधल्या रामबन इथं 450 मेगावॅट क्षमतेच्या बागविहार जलविद्युत प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटनही करणार आहेत. तसंच उधमपूर रामबन आणि रामबन बनिहाल या महामार्गाचं चौपदरीकरणाचं भूमिपूजनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आर्थिक वृद्धीच्या दृष्टिकोनातून आगामी वर्षामध्ये भारताची स्थिती अधिक अनुकूल राहील असं निरीक्षण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं नोंदवलं आहे. मात्र त्यासाठीचा भारताचा मार्ग पूर्णपणे सहजसाध्य नाही असा इशाराही दिला आहे.
जागतिक अर्थव्यवस्थेत काही आशादायी स्थानं आहेत आणि भारत त्यापैकी एक असल्याचं संघटनेचे भारत आणि दक्षिण आशियाचे प्रमुख विराज मेहता यांनी संघटनेच्या संकेतस्थळावर म्हटलं आहे. यंदाच्या वर्षी भारतीय अर्थव्यवस्थेनं 7.5% वेग गाठल्यामुळे 2016पर्यंत तो चीनला मागे टाकू शकतो. संघटनेच्या ताज्या स्पर्धात्मक निर्देशांकात भारतानं तब्बल 16 जागांनी उडी घेत 55वं स्थान प्राप्त केलं आहे. भारताची ही सर्वाधिक मोठी कामगिरी आहे. चीननं मात्र आपलं 28वं स्थान कायम ठेवलं आहे. अर्थवृद्धीचा हा दर कायम ठेवण्यासाठी भारताला परकीय गुंतवणूकदारांमध्ये विश्वास निर्माण करावा लागेल असं मेहता यांनी सांगितलं. भारतीय लष्करानं आज राजस्थानमधल्या पोखरण इथं ब्राह्मोस क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. 300 किलोमीटर अंतरावर मारा करण्याची क्षमता असणाऱ्या आणि जमिनीवरून मारा करता येणाऱ्या ब्राह्मोस क्षेपणास्त्राची आज सकाळी 10 वाजता यशस्वी चाचणी घेण्यात आली असं लष्कराच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. या चाचणीत लष्करानं सामोरी ठेवलेली सर्व उद्दिष्ट साध्य झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. याआधीच ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या 3 तुकड्या भारतीय लष्करात सामील करण्यात आल्या आहेत. यावर्षी 8 आणि 9 मेला ब्राह्मोसची यशस्वी चाचणी झाली होती. हे क्षेपणास्त्र शत्रूच्या हवाई संरक्षण प्रणालीला चुकवून लक्ष्याचा वेध घेतं. पुरस्कार परत करणाऱ्यांच्या विरोधात आज नवी दिल्लीत कलाकार आणि अभिनेत्यांनी अभिनेते अनुपम खेर यांच्या नेतृत्वाखाली मार्च फॉर इंडिया हा मोर्चा काढण्यात आला. पुरस्कार परत करणाऱ्यांची निषेध व्यक्त करण्याची पद्धत अयोग्य असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. ज्या मान्यवरांनी पुरस्कार परत केले आहेत त्यांनी हा निर्णय घेण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटून नाराजी व्यक्त करण्याची गरज होती. या सर्वांनी चुकीच्या प्रकारे निषेध व्यक्त केला आहे असं अनुपम खेर यांनी सांगितलं.
आपको अगर किसी से रोष हो, अगर हमारे परिवार में हमको किसी से रोष होता है तो हम परिवार के हेड को बोलते हैं मुझे आपसे बात करनी है, ये ये चीजें परिवार में ठीक नहीं चल रही हैं। मगर आपने कोई अप्रोच किया ही नहीं प्राइम मिनिस्टर को कि जी हमारे प्रॉब्लम्स हैं, हम सोच रहे हैं कि देश में जो है वो अराजकता फैल रही है या देश में इंटॉलरेंस फैल रहा है, और बिना अप्रोच किए आप अपना अवार्ड वापस कर रहे हैं, तो I think ये इस पर कुछ लोगों को आपत्ति हो सकती है।
भारत हा सहिष्णू देश असून सर्व भारतीय धर्मनिरपेक्ष आहेत असा संदेश राष्ट्रपतींना भेटून देणार असल्याचं खेर म्हणाले. भारताला असहिष्णू म्हणण्याचा अधिकार कोणालाही नाही असंही खेर यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत कार्यक्रमासाठीचा निधी उभारण्यासाठी सर्व करयोग्य सेवांवर 0.5% स्वच्छ भारत उपकर लावण्याचा निर्णय काल सरकारनं घेतला. त्यामुळे हवाई प्रवास, दूरसंचार, बँकिंग अशा सर्व सेवा महाग होणार आहेत. 15 नोव्हेंबरपासून ही कर आकारणी होईल. सध्या 14% सेवा कर आधीच आकारला जात आहे, त्यात आता या उपकराची भर पडणार आहे. मात्र यामुळे सरकारला यंदाच्या आर्थिक वर्षात 4,000 कोटी रुपये मिळणार आहेत.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात अशा उपकराचं सुतोवाच केलं होतं. पॅकेजिंग उद्योगात दरवर्षी 4 ते 5% वाढ होत असून आशिया हा पॅकेजिंग उद्योगाचा सर्वाधिक मोठा ग्राहक असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्या आज मुंबईत इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पॅकेजिंगच्या 29व्या वार्षिक दीक्षांत समारंभात बोलत होत्या. पर्यावरणाला होणारी हानी लक्षात घेऊन पॅकेजिंग उद्योगानं तागासारख्या विघटन होणाऱ्या घटकांचा अधिकाधिक वापर करायला हवा, असंही त्या म्हणाल्या. भारत आणि चीन दरम्यान काल 2 जलकरारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. चीनचे उपराष्ट्रपती ली युआन झाओ यांनी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यांच्यात झालेल्या चर्चेनंतर करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. सतलज नदीबाबत जलविज्ञानाच्या माहितीच्या देवाणघेवाणीचा या करारांमध्ये समावेश आहे. सुमारे 6 दशकांनंतर चीनचे उपराष्ट्रपती भारताच्या दौऱ्यावर आले आहेत. ली यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. त्यांच्यात दोन्ही देशातले संबंध दृढ करून सहकार्य वाढवण्याबाबत चर्चा झाली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत मतदारांनी त्रिशंकू कौल दिल्यानंतर महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी शिवसेना आणि भाजपानं युती करण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांच्या दरम्यान झालेल्या चर्चेत सत्ता वाटपाचं धोरण निश्चित करण्यात आलं. त्यानुसार 5 वर्षांच्या कार्यकाळात शिवसेनेकडे 4 वर्ष तर भाजपाकडे 1 वर्ष महापौरपद राहील. तसंच स्थायी समितीच्या अध्यक्षपद भाजपाकडे 3 वर्ष आणि नंतरची 2 वर्ष ते शिवसेनेकडे राहणार आहे. औरंगाबाद महानगरपालिकेतही याच समीकरणानुसार शिवसेना भाजपा दरम्यान सत्ता वाटप झालं आहे. या समीकरणाच्या आधारे भाजपाचे सुधीर मुनगंटीवार आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान चर्चा झाल्यावर दोन्ही पक्षांचे प्रमुख सत्ता स्थापनेची घोषणा करतील. गडचिरोली जिल्ह्यातल्या 9 नगरपंचायत निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. त्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. 9 पैकी फक्त 2 नगरपंचायतीत भाजपाला बहुमत मिळालं आहे. तर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पुरस्कृत ललित बरसा गटानं प्रत्येकी एका नगरपंचायतीत बाजी मारली आहे. तर उर्वरित 3 नगरपंचायतीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास त्यांची सत्ता स्थापन होऊ शकते. या निवडणूक निकालांनी भाजपाला हादरा बसला असून आघाडीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. इथल्या 153 जागांपैकी भाजपा 50, शिवसेना 12, काँग्रेस 34, राष्ट्रवादी काँग्रेस 32, आदिवासी विद्यार्थी संघ 2 तर अपक्ष 23 जागांवर विजयी झाले.
बिहार विधानसभेसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. या निकालामुळे देशातलं राजकीय चित्र बदलणार असल्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलं आहे. बिहार विधानसभेच्या 243 जागांसाठी 5 टप्प्यांमध्ये ही निवडणूक घेण्यात आली. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणी 39 केंद्रांवर होणार आहे. मतमोजणीसाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. महागाई आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात काँग्रेस पक्ष विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला नागपूर विधानभवनावर मोर्चा काढणार आहे. विदर्भस्तरीय काँग्रेस कार्यकर्ते आणि नेत्यांची काल नागपूरमध्ये बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली. कापसाला 8,000 रुपये भाव मिळावा, जुन्या ऑटो रिक्षांच्या परवान्यांचं नूतनीकरण करावं याही मागण्या लावून धरणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे आदी नेते यावेळी उपस्थित होते. व्यापाऱ्यांचे हितसंबंध जपण्यासाठीच सरकारनं डाळीचे भाव वाढवले असा आरोप माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. काल पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डाळीची साठेबाजी करणाऱ्यांची नावं जाहीर करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी शिवसेना भाजपा वेगळे होतील असं भाकीत चव्हाण यांनी केलं. सामाजिक वातावरण बिघडवलं जात आहे याबाबत पंतप्रधान काहीच बोलत नाहीत अशी टीका चव्हाण यांनी केली. केंद्र सरकारनं सर्वसामान्य आणि गरीब जनतेसाठी सुरू केलेल्या पंतप्रधान जीवन सुरक्षा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना तसंच अटल पेन्शन योजना, मुद्रा बँक योजना अशा विविध क्रांतिकारी योजनांमध्ये जनतेचा सहभाग वाढवणं गरजेचं आहे असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. केंद्र सरकारचा माहिती प्रसारण विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्यातर्फे गडहिंग्लज इथं आयोजित केलेल्या लोकमाहिती अभियानांतर्गत विस्तारित समाधान योजनेची सुरुवात पाटील यांच्या हस्ते झाली. त्यावेळी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी जनजागरण रॅली काढण्यात आली. वारंवार येणाऱ्या नैसर्गिक अडचणींवर मात करायची असेल तर गावकऱ्यांनी एकत्र येऊन लोकसहभागाच्या माध्यमातून गावाचा विकास करायला हवा, तरच गाव सुजलाम सुफलाम होईल असं ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी सांगितलं. ते काल उस्मानाबाद जिल्ह्यातल्या वाठवडा या गावात गावकऱ्यांशी संवाद साधत होते. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी स्थापन केलेल्या नाम फाउंडेशननं हे गाव दत्तक घेतलं असून या गावात कोणती कामं करावी लागणार आहेत याविषयी माहिती देण्यासाठी अनासपुरे या गावात आले होते. यावेळी नामच्या वतीनं 2 शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात आली.
औरंगाबाद जिल्ह्यात आर्थिक अडचणीत असलेल्या 5000 शेतकरी कुटुंबियांना दिलासा देण्यासाठी युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी आज दिवाळी फराळ साहित्याचं वाटप केलं. शिवसेना आणि युवा सेना शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असून शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत असं आवाहनही त्यांनी केलं. शिवसेनेनं आतापर्यंत 6 कोटी रुपयांची प्रत्यक्ष मदत तर शासनाच्या विविध योजनेअंतर्गत 25 कोटी रुपयांची मदत मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळवून दिली असल्याचं जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास कदम यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे आमदार, खासदार यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. देवगडमधल्या पाणी प्रश्नासाठी आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली काल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकाऱ्यांकडून आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. नवी मुंबई महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनानं जुन्या संगणकाच्या मदरबोर्डचा वापर करून देशाचा नकाशा तयार केला आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करण्याचा परिपाठ पालिका प्रशासनानंच घालून दिलाय.
देशातील सर्वच महानगरांमध्ये ई कचऱ्याचा प्रश्न गंभीर होऊ लागला आहे. नादुरुस्त इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं करायचं काय असा प्रश्न सर्वच महापालिका आणि शासकीय आस्थापनांना होऊ लागला आहे. नवी मुंबईतला हा प्रश्न कमी करण्यासाठी पालिका प्रशासनानं टाकाऊ वस्तूंपासून कलात्मक टिकाऊ वस्तू तयार कराव्यात असं आवाहन केलं होतं. त्या मोहिमेला प्रेरणा मिळावी, गती मिळावी यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त बाबासाहेब राजळे यांनी संगणकाच्या मदरबोर्डचा वापर करून देशाचा नकाशा तयार करण्याची कल्पना मांडली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रीन सोसायटी फोरमचे Kishore Biswas, Binoy K, Abu Ramiza, Alvin Augustine, Arif Mohammed Shaikh, Jaspal Singh Noel, Machhindra Patil यांनी नादुरुस्त संगणकाच्या 22 मदरबोर्डचा वापर करून 4 दिवसांमध्ये 4.5 फूट उंच आणि 4 फूट रुंद आपल्या देशाचा नकाशा तयार केला आहे. मदरबोर्डपासून तयार केलेला आपल्या भारत मातेचा, आपल्या देशाचा नकाशा म्हणून त्याचं मदर इंडिया बोर्ड असं नामकरण करण्यात आलं आहे. पालिका मुख्यालयातील घनकचरा उपायुक्तांच्या दालनामध्ये हा नकाशा लावण्यात आला आहे. महापौर सुधाकर सोनावणे आणि पालिका आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या हस्ते या नकाशाचं उद्घाटन झालं.
सर्वच सर्व जे आहे हे ई वेस्ट आहे, स्क्रॅप आहे, ज्याच्यासाठी आज जगासमोर घनकचऱ्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी हा जो ई वेस्ट आहे ही त्याचं विल्हेवाट लावण्याची एक मोठी समस्या जगाच्या समोर असताना अशा प्रकारे जर आपण टाकाऊपासून टिकाऊ जर वस्तू तयार केल्या तर निश्चितपणे ते समस्या थोड्याफार प्रमाणामध्ये सोडवल्यासारखी होईल.
यामध्ये महापालिकेचा आणखी एक पुढचा एक उपक्रम आमचा हाती घेण्याचा प्लॅन आहे. यामध्ये रिटेन इन टू आर्ट असं आम्हाला या संस्थेसोबत एक सेंटर चालू करायचं आहे. त्यामध्ये जे काही वेस्ट येतं त्यामध्ये ई वेस्ट असेल, बाकी कुठलंही वेस्ट असेल, हे संपूर्ण वेस्ट हे स्वतः गोळा करणार, संस्था स्वतः गोळा करणार. त्या ठिकाणी जे जे काही वेगळ्या वेगळ्या प्रकारचं वेस्ट येतं त्यापासून ज्याला ज्याच्यामध्ये आवड आहे त्यांनी येऊन त्यामध्ये कलाकृती करावी, ती तिथे ठेवावी.
हा ई वेस्ट कलाविष्कार सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे.
गुन्हेगारीचा ठपका कायम ठेवत पारधी समाजावर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ मानवी हक्क अभियानाचे अध्यक्ष दादासाहेब क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखालील काल वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दऱ्याखोऱ्यात वास्तव करणाऱ्या पारधी समाजाला संरक्षण देणं तसंच उपजीविकेकरता शासकीय जमिनीचे पट्टे देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात आदिवासी महादेव कोळी समाजानं तहसील कार्यालयासमोर नुकतंच उपोषण आंदोलन केलं. खर्डी गावात राहत असलेल्या 16 कुटुंबातल्या 100 आदिवासी महादेव कोळी समाजातल्या नागरिकांना ते राहत असलेल्या जागेतून बेदखल करण्याचा ग्रामपंचायतीचा प्रयत्न असून ग्रामपंचायत कोणत्याही सोयीसुविधा पुरवत नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. शहापूरच्या तहसीलदारांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन यासंदर्भात तातडीनं कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं गरजेचं आहे. शिवसंग्राम संघटनेच्या वतीनं दिवाळीनंतर हा प्रबोधनात्मक उपक्रम संपूर्ण राज्यात राबवला जाईल अशी घोषणा शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनायक मेटे यांनी केली. बुलढाण्यात काल शिवसंग्राम कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. संकटाला धैर्यानं सामोरं जा, संघर्ष करा, पण आत्महत्या करू नका असं आवाहन मेटे यांनी यावेळी केलं. या मेळाव्यात निराधार तसंच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांना दिवाळीनिमित्त भाऊबीज देण्यात आली. कृषीविषयक हवामान अंदाज क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी एकत्र येऊन आपल्या संशोधनाबद्दलच्या माहितीची देवाणघेवाण केली तर ती शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरेल असं मत जागतिक हवामान संघटनेचे कृषीविषयक अंदाज विभाग प्रमुख आर स्टीफन्स्की यांनी व्यक्त केलं. पुण्यात कालपासून सुरू झालेल्या 2 दिवसीय कृषीविषयक हवामान अंदाजशास्त्रातल्या तज्ज्ञांच्या परिषदेत ते बोलत होते.
तज्ज्ञांनी केलेलं संशोधन पुस्तक रूपानं प्रकाशित होणार असून जगभरातल्या शेतकऱ्यांना या ज्ञानाचा उपयोग होईल असंही ते म्हणाले. शेतीसह मत्स्यपालन, दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढी पालन याबरोबरच शेतकऱ्यांनी कमी पावसात उत्पादन कसं घ्यावं या संदर्भात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त माहिती दिली जाईल. या परिषदेत विविध देशातले 109 प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. नागरी स्वच्छता आणि स्मार्ट सिटीमधल्या नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी जनजागृती व्हावी या उद्देशानं आज नवी मुंबई महानगरपालिकेनं वॉकेथॉनचं आयोजन केलं. देशातल्या पहिल्या 3 स्वच्छ शहरांमध्ये नवी मुंबईचा नुकताच समावेश झाला आहे. तसंच राज्यातल्या ज्या 10 महानगरपालिकांचा समावेश देशातल्या स्मार्ट सिटीसाठी करण्याचा निर्णय झाला त्यातही नव्या मुंबईचा समावेश आहे. या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. महापालिका क्षेत्रातल्या 110 शाळांमधले 27,000हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. महापौर सुधाकर सोनावणे, आमदार संदीप नाईक, मंदाताई म्हात्रे, महापालिका आयुक्त दिनेश वाघमारे यांच्यासह शेकडो नागरिकही यात सहभागी झाले होते. नोबेल पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलेले विख्यात वैज्ञानिक CV Raman यांची आज जयंती. रमण यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी तामिळनाडूतल्या तिरुचिरापल्ली इथं झाला. त्यांचे वडील चंद्रशेखर अय्यर भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते, तर आई संस्कृतची जाणकार होती. रमण यांनी मांडलेल्या रमण सिद्धांतासाठी 1930 मध्ये त्यांना नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. 1938 मध्ये निवृत्त झाल्यानंतर त्यांनी बंगळुरूमध्ये रमण संशोधन केंद्राची स्थापना केली. 1954 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, तर 1957 मध्ये लेनिन शांती पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला होता. नागपुरातील रामन विज्ञान केंद्र इथं सर CV Raman यांची जयंती साजरी करण्यात आली. CV Raman यांच्या अर्धाकृती पुतळ्याला डॉक्टर मधुकर आपटे यांनी आणि रामन विज्ञान केंद्राचे प्रकल्प समन्वयक यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शाळकरी विद्यार्थीही उपस्थित होते. रामन विज्ञान केंद्राच्या वतीनं डॉक्टर मधुकर आपटे यांच्या व्याख्यानाचं तसंच ओपन हाऊस क्विजचं आयोजन करण्यात आलं होतं. ब्रेड ब्युटी रिव्हॉल्युशन या पुस्तकाचं काल मुंबईत ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन, अभिनेत्री शबाना आझमी आणि MP Tripathi यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक फाजा अहमद अब्बास यांच्या जीवनप्रवासावर आधारित हे पुस्तक इफ्फात फातिमा आणि सायदा हमीना यांनी लिहिलं आहे. अब्बास यांच्या बोलण्यात आणि कृतीत कोणताही फरक नव्हता असं सांगून त्यांनीच सात हिंदुस्थानी या चित्रपटाद्वारे आपल्याला चित्रपट क्षेत्रात येण्याची संधी दिली असं अमिताभ बच्चन यांनी यावेळी सांगितलं. गझल आणि शायरीचा कार्यक्रम यावेळी सादर करण्यात आला. क्रिकेट वृत्त.
मोहाली इथं सुरू असलेल्या गोलंदाजांचं वर्चस्व असलेल्या भारतीय दक्षिण आफ्रिका दरम्यानच्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी 218 धावांचं आव्हान ठेवलं आहे. या माफक आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी ढेपाळली आणि अवघ्या 45 धावात अर्धा संघ तंबूत परतला. फिलँडर, ड्यू प्लेसिस, हाशिम आमला दुहेरी धावसंख्याही गाठू शकले नाहीत. अश्विननं 3 तर रवींद्र जडेजा आणि अमित मिश्रानं आफ्रिकेचा प्रत्येकी एक गडी बाद केला. त्याआधी कालच्या 2 बाद 125 धावांवरून पुढे खेळ सुरू करताना भारताचे उर्वरित 8 फलंदाज केवळ 75 धावात परतले आणि भारताचा दुसरा डाव 200 धावांवर आटोपला. 47 धावा करणारा मुरली विजय आणि 77 धावा करणाऱ्या चेतेश्वर पुजाराचा अपवाद वगळता बाकीचे फलंदाज खेळपट्टीवर टिकाव धरू शकले नाहीत. दक्षिण आफ्रिकेच्या हार्मर आणि इम्रान ताहिर यांनी प्रत्येकी 4 गडी बाद केले. हवामान वृत्त. गेल्या 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश भागात तर कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीपेक्षा वाढ झाली. येत्या 48 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान मुख्यतः कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या सर्वांगीण विकासासाठी 80,000 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. भारतीय लष्करातर्फे ब्राह्मोस क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. पुरस्कार परत करणाऱ्यांची निषेध व्यक्त करण्याची पद्धत अयोग्य, मार्च फॉर इंडिया मोर्चात व्यक्त करण्यात आलं मत. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या. मतमोजणी केंद्रांवर चोख सुरक्षा व्यवस्था. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत फिरकी गोलंदाजांच्या जादूमुळे भारत आणि दक्षिण आफ्रिका संघाची दाणादाण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.